का आज दिवसही अंधारलेला वाटे, का आपलेच आज सारे दूर मजला भासे. राम राम मंडळी, मी तुमचा sundar, तुमच्या सर्वांचा लाडका sundar, ज्याला तुम्ही छोटा हरीण balma म्हणता ना तो sundar, रणजित सरांचा जीव sundar, विठ्ठल नानांचं काळीज sundar, वेगाचा शेवट म्हणणाऱ्या sarjaचा भाव sundar. पण अहो, कोणी सांगेल का मला हा sundar आता का वनवास भोगतोय? मला या अज्ञातवासात का टाकले? का वाळीत टाकल्यासारखं एकाच दावणीला गेले कित्येक दिवस बांधून ठेवलंय मला? माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे माझे मालक रणजित सर कित्येक दिवस झाले मला दिसेना झालेत. कुठे आहेत ते? कोणी सांगाल का मला? पाठीवर विठ्ठल नानाची थाप कित्येक दिवस पडली नाही. कित्येक दिवस तुम्हा sarja sundar प्रेमींची गर्दी माझ्या भोवती जमली नाही. कोणतंही मैदान नाही, मैदानातील धुरळा नाही, समालोचनाचा साधा आवाज कित्येक दिवस कानी नाही. का का काय चुकलंय माझं नक्की? नक्की काय झालंय? कोणी येऊन सांगेल का मला? का असं मला नजर कैदेत ठेवलंय? मला मला फक्त एवढं आठवतंय की काही दिवसापूर्वी विठ्ठल नानांच्या दावणीतून मला दुसऱ्या दावणीत आणलं गेलं, पण त्यानंतर मी आजवर मैदान बघितलं नाही. फक्त एकाच दावणीला अडकून राहिलोय आणि असं कधीच झालं नाही. मग आजच असं का? खरं तर अजूनही डोळ्यापुढं ते चित्र दिसतंय. भरगच्च bailgada प्रेमीने भरलेलं मैदान, मैदानात एका बाजूला हिंद केसरी sarja लिहिलेली पिकअप आणि तिच्या शेजारी माझा मोठा भाऊ हिंद केसरी sarja मोठ्या रुबाबात तोऱ्यात उभा असायचा आणि त्याच्या शेजारी मीही मोठ्या थाटात उभा असायचो. आणि आम्हा दोघांच्या भोवती तुम्हा sarja sundar प्रेमाची ही भली मोठी गर्दी असायची. दर दोन दिवसाला त्या गर्दीची सवय लागून गेलेली मला. शेजारीच विठ्ठल नाना आणि आमच्या सोबतीचे सगळे सवंगडी सुद्धा असायचे. आणि त्या पिकअपच्या शेजारी eight five zero zero Thar, eight five zero zero Thar, आमच्या सरांची थार, आमच्या मालकांची थार मोठ्या आयटीत मिरवायची. पण आता काहीच दिसेना झाले मला. काही दिवसापासून मला हे चित्रच दिसेना झालंय. एखाद्या अपराध्यासारखं जसं वाळीत टाकलं जातं तसं मला टाकलं गेलंय. फक्त समोर आहे ते निरपेक्षपणे आपलं कर्तव्य बजावणारा पोलीस. पण का पण का गेल्या महिन्याभरापासून माझ्या भोवती पोलीस? अहो, तुम्हा चाहत्यांची सवय होती मला, आणि मग हे काय?
मी काय गुन्हा केलाय का? कोणी सांगेल का मला मी काय गुन्हा केलाय का? नक्की काय झाले? का दिसेना मला माझे मालक रणजित सर? का दिसेना विठ्ठल नाना, sarja, तुम्ही सगळे? अहो महिनाभर एका जागेवर बांधून पाय सळसळायला लागलेत. माझा जन्म हा असा बांधून राहण्यासाठी नाही झाला. मी एकटाच मैदानात नाही की माझ्या सोबतीचे सारे सवंगडीच मैदानात नाहीत, काहीच कळेना मला. ज्याच्यासोबत मी एका जुवाखाली जुपलो गेलो, त्यांच्या सोबती गुलालासाठी जीवाचं रान करून धावलो, तो माझा भाऊ sarja, साताऱ्याची शान, राजधानी एक्सप्रेस balma, bakasur, gharnikicha raja असे कित्येक जण आहेत, ते बी पळत नाहीत का? का ही शिक्षा फक्त आणि फक्त मलाच आहे? अरे सांगा ना कोणीतरी मला, का माझ्या मालकीन, का माझ्या मालकाची चिमणी अंकुरण मला दिसेना झाली? देवा लय त्रास होतोय, देवा लय त्रास होतोय. या माझ्या मालकाचा हात माझ्या पाठीवर फिरणं झालाय. मला तुम्ही कोणीच दिसेना झालाय याचा त्रास होतोय मला. अहो पण तुम्हाला मी मैदानात दिसेना त्याचा त्रास होत नाही का हो? अरे कोणी ऐकतंय का माझं? अरे कोणी ऐकतंय का माझं? मला परत माझ्या सरांच्या दावणीला जायचंय. विठ्ठल नानांची मैदानात जिंकण्यासाठी पाठीवरची थाप आणि जिंकल्यानंतर मायेची थाप परत घ्यायची. पुन्हा एकदा अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर या नावासाठी मला जीवाचं रान करून धावायचे. पण का का मला असं डांबून ठेवलंय? कोणी सांगेल का मला मी काय गुन्हा केलाय? अरे कोणी सांगेल का मला मी काय गुन्हा केलाय? तुमचाच sundar.